मित्रांनो, सध्या कुंभमेळ्यामध्ये प्रसिद्ध आणि व्हायरल झालेल्या मोनालिसाची दिवसेंदिवस अडचण वाढत चालली आहे. महाकुंभमेळा जो प्रयागराजमध्ये सुरू आहे, तिथे रुद्राक्ष माळा विकायला आलेली ही एक गरीब घरातली मुलगी. पण नशिबाने अशी जादू केली की ती एका क्षणामध्ये अख्ख्या देशभर ओळखली जाऊ लागली. जिला आधी कोणीही ओळखत नव्हतं तिला आता अख्खी दुनिया ओळखायला लागली आहे. मोनालिसा ही झोपडपट्टीमध्ये राहणारी मुलगी. घरात आजी आजोबा, आई वडील, भाऊ बहीण सर्व आहेत. घराची परिस्थिती वाईट, पण कर्ज काढून या मुलीने रुद्राक्ष माळा विकायला एक नवीन आशेने कुंभमेळ्यामध्ये प्रवेश केला होता. माळा विकताना एका माणसाने तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि तो एवढा व्हायरल झाला की आता सोशल मीडियावर फक्त एकच विषय सध्या जोर देऊन आहे, तो म्हणजे मोनालिसा. काही जण तिच्या डोळ्यांची तुलना जगप्रसिद्ध अभिनेत्री ऐश्वर्या रायशी करत आहेत, तर काही जण जन्नतच्या परीशी, तर काही जण तिच्या डोळ्यांच्या सौंदर्य पाहण्यासाठी मेळ्यात प्रचंड गर्दी करत आहेत. लवकरच ती एक मोठी अभिनेत्री होऊन सलमान खान, अल्लू अर्जुन सारख्या मोठ्या अभिनेत्यांसोबत मोठ्या पडद्यावर झळकणार आहे असंही म्हटलं जातंय. आता हे कितपत खरं आहे की खोटं आहे हे फक्त मोनालिसालाच ठाऊक. पण सध्या मोनालिसाचे प्रॉब्लेम वाढत चालले आहेत. प्रसिद्धीमुळे तिच्याकडून माळाही कोण विकत घेत नाही आहेत आणि त्या विकायलाही तिला जमत नाही आहे. त्यामुळे लवकरच ती कुंभमेळा सोडूही शकते.